Hello English learners, me Shubham Phulkar, Oxon Academy of इंग्लिशमध्ये मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण should या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर पाहू. Should सोबतच वापरलं जाणारं दुसरं क्रियापद म्हणजे ऑट. हे दोन्ही सहाय्यकारी क्रियापदं सल्ला देण्यासाठी किंवा शिफारसी करण्यासाठी वापरले जातात, परंतु याचा एक विशेष साच्यात म्हणजे विशेष स्ट्रक्चरमध्ये सुद्धा वापर केला जातो आणि आपल्याला आज तेच स्ट्रक्चर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. ते स्ट्रक्चर आहे subject plus ought to should plus have plus past participle म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप. भूतकाळात एखादी गोष्ट करणं इष्ट होतं म्हणजे चांगलं होतं, परंतु ते झालं नाही किंवा केलं नाही, आशय आपल्याला या वाक्यरचनेमधून ध्वनित होतो. त्यासाठी आपण मराठीमध्ये काही वाक्य दिले आहेत, त्यांना इंग्लिशमध्ये करून पाहू. एक क्रियापद कुठलंही घ्या, उदाहरणार्थ आपण राईट हे क्रियापद बघू आणि त्याला should have written या स्ट्रक्चरमध्ये फिट करा. राईट क्रियापद should have written, give क्रियापद should have given आणि त्याला मराठीमध्ये त्याचा अर्थ द्यायला पाहिजे होतं किंवा लिहायला पाहिजे होतं असा निघतो. तर या पद्धतीने तुम्ही जर साचे पाठ केलेत तर तुम्हाला इंग्रजी बोलण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. आणि हा व्हिडिओ तुम्ही पद्धतशीरपणे आणि तपशीलवार स्किप न करता बघाल तर तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल. तर सुरू करूया या व्हिडिओला. पहिले वाक्य, तुला मला सत्य सांगायला पाहिजे होतं. सांगण्यासाठी शब्द इंग्लिशमध्ये टेल आहे. क्रियापदाचं तिसरं रूप आपल्याला या स्ट्रक्चरसाठी, या रचनेसाठी माहीत पाहिजे. टेलचं तिसरं रूप टोल्ड आहे. उदाहरणार्थ, तुला मला सत्य सांगायला पाहिजे होतं, तर याचं होईल you should have, you should have, you should have told me, told me the truth, the truth. त्यानंतर तिला त्याला मदत करायला पाहिजे होती किंवा हवी होती. तिला त्याला मदत करायला पाहिजे होती, she should have, she should have, should have helped him.
त्यानंतर तो फुकटचा सल्ला द्यायला नको होता. तर फुकटचा सल्ला म्हणजे काय? आपली एक सवय असते, एखादी व्यक्ती सल्ला आपल्याला मागो ना मागो, आपली देण्याची ती वृत्ती असते, त्याला म्हणतात फुकटचा सल्ला. इंग्लिशमध्ये या फुकटच्या सल्ल्यासाठी दोन तीन विशेषणे आपण वापरू शकतो. एक फ्री ॲडवाईस, दुसरा अनसॉलिसिटेड ॲडवाईस, तिसरा अनआस्क्ड फॉर ॲडवाईस. हे तीनही विशेषणं आपण या फुकटच्या सल्ल्यासाठी वापरू शकतो. तर आपण कुठलेही घेऊ एखादी. You should not have, you should not have given, इथं आपण अनसॉलिसिटेड वापरू, unsolicited advice. Advice C E हे नाऊन आहे, एस ई हे क्रियापद आहे. त्यानंतर तू ती ट्रेन चुकवायला नको होती. You should not have, you should not have. चुकवण्यासाठी शब्द इंग्लिशमध्ये missed, M I double S E D, missed. ती ट्रेन, that train म्हणण्यापेक्षा the train हे अधिक संयुक्तिक वाटतं. मी मी ही कार विकत घ्यायला पाहिजे होती. I should have, विकत घेण्यासाठी शब्द बॉट, बायचं हे थर्ड फॉर्म बॉट. ही कार, this car. तर ही होती should have किंवा Ought to have या रचनेनं रचलेली काही सेंटेन्सेस. आता आपण इथं should ऐवजी ऑट टू हा देखील शब्द वापरू शकतो. उदाहरणार्थ हीच सेंटेन्सेस आपण ऑट टूने सुद्धा लिहू शकतो. यामध्ये कन्फ्युजन झालं असतं, त्यामुळे मी फक्त ही शुडने केली, परंतु हे आपण हे ओरली आपण सांगू. You ought to have told me the truth. She ought to have helped him. You ought not to have given unsolicited advice. You ought not to have missed the train. You ought to have bought this car. तर अशा प्रकारे आपण ऑट या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करून देखील या प्रकारचे सेंटेन्सेस रचू शकतो आणि बोलू शकतो. आता तुम्हाला थोडं एक्सरसाइज आहे एक. ही सेंटेन्सेस आहे, मला आधी यायला पाहिजे होतं, आधीसाठी शब्द अर्लियर, येण्यासाठी शब्द कम.
तुला तसं करायला पाहिजे होतं, करायला पाहिजे डन, तसंसाठी शब्द सो. मी काहीतरी म्हणायला पाहिजे होतं, समथिंगसाठी शब्द काहीतरी आणि म्हणायलासाठी शब्द सेड. तो आत्तापर्यंत पोहोचायला पाहिजे होता, पोहोचण्यासाठी शब्द अराईव्ह आणि आत्तापर्यंतसाठी शब्द बाय नाव. मी ते पैसे घ्यायला पाहिजे होते, घेण्यासाठी शब्द टेक, त्याचा थर्ड फॉर्म टेकन आणि पैसेसाठी शब्द the money किंवा that money. तर अशा प्रकारे ही पाच सेंटेन्सेस आहेत, ती तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तर हा होता should have plus past पार्टिसिपलचा वापर. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतरांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत keep learning, keep growing with Oxon Academy of English.